समाज कल्याण विभागाअंतर्गत दिव्यांग सप्ताह विविध उपक्रमांनी साजरा. समाज कल्याण विभागांतर्गत ठाणे जिल्हा समाज कल्याण अधिकारी उज्ज्वला सपकाळे यांच्या मार्गदर्शनाने दिव्यांग दिन सप्ताह अंतर्गत 1750 विद्यार्थ्यांसाठी विविध उपक्रम शाळा स्तरावर यशस्वीपणे राबवण्यात येत आहेत. दिव्यांगांच्या कलागुणांना वाव मिळण्याच्या दृष्टीने दिव्यांगांच्या विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात येत आहे. विविध क्रीडा स्पर्धा, रांगोळी, भरतकाम, चित्रकला, निबंध, वक्तृत्व स्पर्धा तसेच सांस्कृतिक कार्यक्रमांच्या नियोजनामुळे दिव्यांग विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळत असून सर्व दिव्यांग विद्यार्थ्यांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे. रोजगार आणि स्वयंरोजगार उपलब्ध होण्याच्या दृष्टीने दिव्यांग व्यक्तींनी तयार केलेल्या विविध वस्तूंचे प्रदर्शन आणि विक्री इत्यादी कार्यक्रम जिल्ह्यातील अनेक ठिकाणी राबवण्यात येत आहेत. दिव्यांगांच्या विशेष शाळा, कार्यशाळांमध्ये पालक शिक्षक बैठक आयोजित करून पालकांना भविष्यात दिव्यांग मुले जन्माला येऊ नयेत या दृष्टीने दिव्यांगत्व प्रतिबंधात्मक उपाय आणि मार्गदर्शन, दिव्यांग बालकांच्या सर्वांगीण विकासासाठी समुपदेशन, दिव्यांग बालकांना समावेशी शिक्षण, दिव्यांगांचं त्वरित निदान तसेच उपचार याबाबत मार्गदर्शन इत्यादी कार्यक्रम दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी आयोजित करण्यात येत आहेत. जिल्हास्तरावर दिव्यांग अधिकार अधिनियम 2016 तसेच दिव्यांगांसाठी असणारे इतर कायदे आणि दिव्यांग व्यक्तींच्या कल्याणासाठी राबवण्यात येणाऱ्या शासनाच्या विविध योजना आणि सवलतींबाबत मार्गदर्शन कार्यशाळा आयोजित करण्यात येत असून दिव्यांग विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त लाभ देण्यासाठी समाज कल्याण विभागाच्या मार्फत प्रयत्न करण्यात येत आहेत. तसेच दिव्यांग शाळांमध्ये दिव्यांग अधिकार अधिनियम 2016चे वाचन कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न होत आहेत. शाळेत विविध आयोजित केलेल्या कार्यक्रमांमध्ये जिल्ह्यातील शासकीय यंत्रणा, स्वयंसेवी संस्था, लायन्स क्लब, रोटरी क्लब इत्यादींसारख्या सामाजिक संघटनांचा सहभाग मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे.
बदलापुरातील विहा इंटरनॅशनल स्कूलच्या माध्यमातून प्रथमच उमंग हा अनोखा कार्यक्रम आयोजित करण्यात येत आहे. हा कार्यक्रम शिक्षण, तंत्रज्ञान, कला आणि आनंद यांचा संगम साधणारा ठरणार आहे. Play junction, joy junction, food counter, colour and craft counter, त्याचबरोबर वाद्यकला, अनेक आगळा वेगळा कार्यक्रम म्हणजेच तारांगण याची झलक आपल्याला इथे बघायला भेटणार आहे. येत्या 8 डिसेंबरला सायंकाळी 4 ते 10च्या दरम्यान हा कार्यक्रम विहा इंटरनॅशनल स्कूलमध्ये पार पडणार आहे. विहा इंटरनॅशनल स्कूलच्या उमंग या कार्यक्रमामुळे बदलापुरात शिक्षण आणि मनोरंजनाची नवी दिशा निश्चित होणार आहे. तर सहकुटुंब सहभागी व्हा आणि उमंग या कार्यक्रमाचा आनंद घ्या.